Sahar Shaikh एमआयएमच्या नगरसेविकेनं मुंब्र्यात एक नवी लढाई सुरू करून दिली आहे. तुमचा रंग कुठला अशी ही लढाई आहे. संपूर्ण Mumbra हिरवा करायचा आहे असं एमआयएमच्या या नगरसेविका Sahar Shaikh म्हणतायत. त्याला आज भाजपनं सुद्धा उत्तर दिलंय. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नगरसेविका Saba Khan म्हणतायत, Sahar Shaikh रंगाबद्दल ज्या बोलल्या त्याच्याशी मी अजिबात सहमत नाहीये. Sahar Shaikh यांनी सुरू केलेलं हे रंगाचं राजकारण मुंब्र्यामध्ये कसं रंगणार आहे आपण पाहूयात.
कैसा हराया
यापुढे निवडणुकीत कुणाचाही पराभव झाला तरी सहर शेखचं हे वाक्य सगळ्यांनाच आठवेल, इतका हा व्हिडिओ तुफान फेमस झालाय. मुंब्र्यातील एमआयएमची तरुण नगरसेविका Sahar Shaikh. सध्या सहरची शहरभर जोरदार चर्चा आहे. सहरची चर्चा होण्याची दोन मुख्य कारणं, एक म्हणजे कैसे हरायाचा हा सहरचा डायलॉग आणि दुसरं म्हणजे Sahar Shaikh म्हणाल्या सगळा Mumbra हिरवा करायचा आहे. Sahar Shaikh आणि त्यांचे वडील युनुस शेख हे खरं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते. जितेंद्र आव्हाडांचे मुंब्र्यातले हे निकटवर्तीय. पण आव्हाडांनी शेवटच्या क्षणापर्यंत बाप बेटीला तिकिटासाठी झुलवलं आणि अखेर सहरनं एमआयएम कडून तिकीट मिळवलं आणि ती जिंकली. तिच्या पॅनलचे चारही उमेदवार निवडून आले. जिंकून आल्यावर केलेल्या भाषणात Sahar Shaikh म्हणाल्या, आता संपूर्ण Mumbra हिरवा करायचा आहे. त्यावर आता भाजपने टीका केली. भाजप म्हणतंय जिहादी लोक शहरांचा ताबा घेतायत, असा प्रयत्न मुंबईत होऊ शकतो, असा पलटवार अमित साटमांनी केलाय. मात्र सहर यांचं म्हणणं आहे, माझ्या पक्षाच्या झेंड्याचा रंग हिरवा म्हणून मी हिरवा म्हणाले.
है। अब मेरी गुजारिश है आप सबसे कि आने वाले 5 साल बाद भी जब इलेक्शंस होंगे इंशाल्लाह, आप लोगों को उस इलेक्शन में इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे Mumbra को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाल्लाह. हर एक कैंडिडेट इंशाल्लाह 5 साल बाद सिर्फ और सिर्फ एमआईएम का आएगा, क्योंकि अब इलेक्शन में आप मजलिस की ताकत समझ चुके हैं और ये ताकत हमको अल्लाह से आती है.
नाही, मला असं वाटतं की एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं षडयंत्र हे संपूर्ण जगामध्ये रचलं जात आहे. जगातल्या काही पश्चिमी देशांमध्ये त्या शहरांचा रंग बदलण्याचा प्रयत्न होत आहे. त्या शहरामध्ये तिकडच्या जिहादी फंडामेंटलिस्ट, रॅडिकल सेपरेटिस्ट एलिमेंट्सनी त्या शहरांचा ताबा घेतलेला आहे. अशा प्रकारचा एक प्रयत्न हा मुंबई शहरामध्ये सुद्धा होऊ शकतो.
उसका अर्थ यही है, सिंपल है, बहुत पार्टी लेवल पॉलिटिक्स का अर्थ है. मेरे पार्टी का झंडा हरा कलर है, तो मुझे हरा कलर करना है. अगर मेरे पार्टी का झंडा ऑरेंज होता, भगवा होता, तो मैं बोलती कि पूरे Mumbra को भगवा कलर में रंगना है. बट अनफॉर्चुनेटली मेरे पार्टी का झंडा ऑरेंज नहीं है, तो इसीलिए मैं वो स्टेटमेंट नहीं दे पाई. बट वो जो ग्रीन करने का, रंगने का जो स्टेटमेंट है, उसका प्योरली मतलब यही है. लोग उसके कई सारे मतलब निकाल सकते हैं, उनकी मर्जी है ना, आजाद देश है अपना, जिसको जो सोचना है सोचे.
आता कुणाचा रंग कुठला यावरनंही नवी लढाई सुरू झाली आहे. त्यामध्ये ठाकरे गटानंही आता उडी घेतली. ठाकरे गटाच्या मुंबईतल्या वॉर्ड 64 मधून निवडून आलेल्या Saba Khan म्हणतात, मी Sahar Shaikh यांच्या वक्तव्याशी सहमत नाही.
आप लोगों को उस इलेक्शन में इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे Mumbra को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह. हर एक कैंडिडेट इंशाअल्लाह 5 साल बाद सिर्फ और सिर्फ MIM का आएगा, क्योंकि अब इलेक्शन में आप मजलिस की ताकत समझ चुके हैं और ये ताकत हमको अल्लाह से आती है.
नो नो नो, ऐसा कुछ भी नहीं है. आप हिरवा करो, भगवा करो, आप ये देखो कि हिंदुस्तान का रंग क्या है. इसमें ऑरेंज भी है, उसमें ग्रीन भी है, उसमें ब्लू भी है, इसमें वाइट भी है. जैसे मेरे फादर हारून खान, वो अपने हर भाषण में बोलते हैं, अरे तुम हिरवा मत देखो ना भगवा देखो, तुम अपने हिंदुस्तान का कलर देखो ना. अगर आप जो बोल रहे हैं Mumbra में जो MIM की जो candidate, I know that, but वहाँ पर एक और एक कैंडिडेट जीत के आई है जो कि तुतारी से थी, वो भी काफ़ी फेमस है अल्हम्दुलिल्लाह.
Sahar Shaikh यांनी मुंब्र्यातली सगळी गणितच बदलून टाकली. Sahar Shaikh या मुंब्र्यातल्या तरुण नेत्या, आधी राष्ट्रवादीच्या असलेल्या युनुस शेख यांची ती मुलगी. त्या 29 वर्षांच्या आहेत. मुंबई विद्यापीठातनं bachelor in business management studies म्हणजेच BMS ही पदवी त्यांनी घेतली. नामनिर्देशन पत्रात त्यांनी आपला मुख्य व्यवसाय कार वॉशिंग सेंटर असा नमूद केलाय. त्या सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय आहेत. त्यांचे Instagramवर 3,40,000हून अधिक फॉलोअर्स आहेत. त्यांचं वक्तृत्वही उत्तम आहे. बोलताना उर्दू आणि इस्लामशी संबंधित शब्दांचा वापर करण्याची त्यांची रणनीती निवडणुकीतही दिसली. मुंब्र्यातल्या या तरुण मुलीनं आता रंगांची नवी लढाई सुरू केली आहे. भाजप त्याला जिहादची लढाई म्हणताय, तर Sahar Shaikh त्याला झेंड्याची आणि पक्षाची लढाई म्हणताय. त्यामुळे आता या रंगांच्या लढाईत मुंब्र्याचं राजकारण कसं बदलणार आणि मुख्य म्हणजे आव्हाडांचं मुंब्र्यात काय होणार याची उत्सुकता आहे. Rizwan Shaikh, NDTV Marathi, Mumbai.